महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
करंजा टर्मिनल्समधून कोळशाची वाहतूक करून जात असलेला ट्रक भेंडखळ कोस्टल रोडवर अपघात झाल्याची घटना अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंधराला घडली. या अपघातात रस्त्यावरून प्रवास करणारा मोटरसायकलस्वार थोडक्यात बचावला व ट्रकमधील ज्वलनशील कोळसा रस्त्यावर विखुरलेल्या अवस्थेत पडलाय. करंजा टर्मिनल्समुळे नागरिक संताप व्यक्त करीत आहेत. करंजा टर्मिनल्समध्ये कोळशाची साठवणूक मोठ्या प्रमाणात होत असल्याचे वृत्त वारंवार माध्यमांमध्ये पत्रकार देत आहेत. या कोळसा साठवणूक व वाहतुकीमुळे प्रदूषणात वाढ होत आहे, तर समुद्रातील खारा पाणी आणि कोळशाच्या मिश्रणामुळे समुद्रातील मासळी मरत आहे. तसेच कोळशावर समुद्राचा खारा पाण्याचा मारा केला जातो, त्यामध्ये विषारी बाष्प तयार होऊन परिसरामध्ये वायू प्रदूषण होऊन उरणकरांचे आरोग्य खराब होत आहे. याकडे महसूल विभाग, प्रदूषण नियंत्रण मंडळ आदी प्रशासन विभागाकडून दुर्लक्ष होत असल्याने नागरिक संताप व्यक्त करीत आहेत. मत्स्य उद्योग व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांची उरण पनवेल भाजप पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली. यावेळी करंजा जेट्टी वाढीव निधी मंजूर, डिझेल परतावा, डिझेल कोटा मंजूर करण्याबाबत सकारात्मक चर्चा करण्यात आली. यावेळी उरणचे आमदार महेश बालदी, पनवेल आमदार प्रशांत ठाकूर, जयविन कोळी, करंजा सोसायटी चेअरमन प्रदीप नाखवा, राजेश नाखवा, कैलास कोळी, महेंद्र कोळी, विलास नाखवा आदी उपस्थित होते. एस टी बसच्या तिकीट दरात पंधरा टक्केने वाढ केल्याने सरकारविरोधात उरण एस टी डेपोमध्ये ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी आंदोलन करीत चक्का जाम केला. शिवसैनिकांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत ही भाडेवाढ तात्काळ मागे घेण्याची मागणी केलेली आहे. यावेळी जिल्हाप्रमुख मनोहर शेठ भोईर, उपजिल्हाप्रमुख नरेश रहाळकर, तालुका प्रमुख संतोष ठाकूर, संपर्क प्रमुख दीपक भोईर, सूर्यकांत दरणे, महेंद्र पाटील, रुपेश पाटील, एस के पुरो, अविनाश म्हात्रे, ममता पाटील, मनीषा ठाकूर, अमिता थळी, सुभाष तांडेल आदी पदाधिकारी उपस्थित होते. देशात bangladeshi घुसखोरांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला आहे, त्यामुळे देशाला धोका पोचण्याची शक्यता नाकारता येत नाही. रायगड जिल्ह्यातही अनेक ठिकाणी bangladeshi घुसखोर सापडत आहेत. उरणचाही औद्योगिक विकास झपाट्याने होत असल्याने परप्रांतीयांचा वावर मोठ्या प्रमाणात होत आहे, त्यामध्ये bangladeshi असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. तरी संवेदनशील बनलेला उरण व तालुक्याच्या सुरक्षतेसाठी परप्रांतीय नागरिकांचे व्हेरिफिकेशन करण्याची मागणी उरण तालुका मराठी पत्रकार संघाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.